जागेवरती सौदे होत आहेत, काही जण समाधानी होत आहेत आणि काही नाराज झालेले आहेत. त्यातनं सगळीकडे राडा उठलाय की आमचं नुकसान झालं, आमचं नुकसान झालं असं म्हणणारे बरेच शेतकरी आहेत. त्यातल्या एका शेतकऱ्याची आज व्यथा आपण जाणून घेऊ की त्यांच्या मनातल्या भावना ह्या काय आहेत की जाग्यावर देऊन नुकसान झालाय का फायदा झालाय. तुमचं नाव सांगा.
माझं नाव निलेश राजाराम भांगे, राहणार शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. जाग्याला प्लॉटवरती ज्यावेळेस मी सप्टेंबरचा प्लॉट पकडलेला, म्हणजे धरलेला, एप्रिल मारलेला होता, त्या प्लॉटवरती एप्रिल मारल्यानंतर सेटिंग वगैरे व्यवस्थित झालं. प्लॉटला फक्त मी काय केलं तर नेटच्या ऐवजी इंग्लिश पेपरचा वापर केला होता. मग इंग्लिश पेपरचा वापर केल्यानंतर ज्यावेळेस हार्वेस्टिंगला प्लॉट आल्यानंतर जो तो व्यापारी आल्यानंतर पहिल्यांदा आमच्याकडे एकच मागणी होती त्याची की आम्हाला शेडनेटचा माल पाहिजे किंवा नेटमधील काय झाकलेला माल असेल तर त्याला फक्त असेल तर रेटचा 30-40 रुपये रेट जास्त आहे त्याला. इंग्लिश पेपरचा माल आम्ही ज्यावेळेस बोललो त्यावेळेस प्रत्येक व्यापाऱ्याची आम्हाला प्लॉटवरती 40-50 व्यापारी आल्यानंतर त्यांच्या सगळ्याची इंग्लिश पेपरची मागणी नाकारात, म्हणजे जास्त करून नाहीचा विषय चालू होता त्यांचा. मग त्यातून आम्ही नेटचा विचार करत करत काही ह्या वर्षी म्हणलं जरा सध्या मार्केट वातावरण खराब झाल्यामुळे ह्याच्या हिशोबाने म्हणलं ह्या वर्षी जाऊ द्या, पुढल्या वर्षी आपण नेटचा वापर करू. पण जे नेटची पोझिशन चालू होती 120 130, त्यामुळे आपण आम्हाला डायरेक्ट 90 95 100 पर्यंत मागणी होत होती, त्याच्यावरती मागणी होत नव्हती. आमच्या अतुल तोंडलेचा आणि आमच्या दोघांचा प्लॉटचं एप्रिल सोबतच आहे, फक्त यांच्या प्लॉटला नेटच्या मागणीचा नेट झाकल्यामुळे फायदा भरपूर झाला. मला इंग्लिश पेपर झाकले, इंग्लिश पेपर केल्यामुळे प्रॉब्लेम आला. त्यामध्ये मला हार्वेस्टिंग करताना याला 2 महिना लेट हार्वेस्टिंग याचं झालेलं आहे. माझं 2 महिना अगोदर हार्वेस्टिंग झाल्यामुळं मार्केटची पोझिशन त्यावेळेस 100 110 120 पेपरचा चालू होता. त्यानुसार 130 140 जो तो व्यापारी येईल तो मागणीला कंटिन्युअसली 20 ते 25 रुपये रेट कमीच्या अपेक्षा बोलत होता.
म्हणजे तुम्ही समाधानी त्या ह्याच्यात झालेला नाही, कारण त्यावेळेस तो मंदीमध्ये गेला.
नाही, हां,
पण त्यावेळेस तुम्ही मार्केटिंगचा अभ्यास करायला पुण्यापर्यंत पोहोचला होता.
नाही, त्यावेळेस एवढं मी हे झालं नाही.
मग त्यावेळेस सुद्धा रेट चांगले होते. रेट मंदी आली ती मधल्या पावसाच्या पिरियडमध्येच मंदी आलेली, त्याच्या अगोदर सुद्धा रेट चांगले होते.
चायना माल होता.
त्यामुळं तुम्हाला 80-90चे जरी सौदे असतील आणि योग्य रेट जर भेटत नसेल तर मी म्हणत नाही की फक्त पुण्याला, आजूबाजूची 4 मार्केट तपासा, 4 व्यापारी आज संकेत सारखे 4 व्यापारी असेल ते त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहा. आणि आज कुठंतरी आपल्याला हे वनवा पेटला पाहिजे आणि चांगला मालाला चांगला दर भेटला पाहिजे या भावनेतनं आपण आता जागृत झालो पाहिजे.
बरोबर,
सोशल मीडियामध्ये आता त्या क्षणाला पुण्यात काय सौदे झालेत, पुण्यातला शेतकरी काय म्हणतोय, पुण्यातून माझी सद्यस्थिती काय सांगते याचा तर अभ्यास केला पाहिजे.
हो बरोबर.
तर जो मनामनामध्ये सगळ्यांच्या राडा उठलाय असं त्यांच्या मनातली जे भावना तयार झाल्यात की हा राडा जर संपवायचा असेल तर आपल्याला कुठंतरी जागं राहावं लागेल आणि उद्याचा भविष्यकाळ जर चांगला करायचा असेल तर शेजाऱ्यांनी काय केले आणि त्याचा काय कशा पद्धतीने माल आलाय आणि त्यांनी सौदा कसा केलाय, तर इतर तालुक्यातला, इतर जिल्ह्यातला आणि महाराष्ट्रातला अभ्यास पाहायचा असेल तर एकमेव एक K. D. Choudhari Dalimb Yard Pune हा युट्यूब चॅनल आपण त्याला सबस्क्राईब करा आणि दररोजची माहिती ही घरबसल्या हातातल्या मोबाईलमधून मिळवा, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.